सार्वजनिक पंचशील मंडळ मिल चाळ बडनेरा यांच्या वतीने आयोजित श्रामनेर शिबिर व धम्म परिषदेमुळे संपूर्ण परिसरात बौद्ध संस्कृतीचा प्रसार झाला आहे. या 10 दिवसांच्या शिबिराचा समारोप आज भव्य शांतता रॅलीने करण्यात आला, ज्यामध्ये शेकडो उपासक उपासिका सहभागी झालेत. दिनांक 28 मार्च ते 7 एप्रिल या कालावधीत सार्वजनिक पंचशील मंडळ मिल चाळ बडनेरा यांच्या वतीने आणि भारतीय बौद्ध महासभेच्या सहकार्याने 10 दिवसीय श्रामनेर शिबिर व एक दिवसीय धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा समारोप एक प्रेरणादायी आणि शिस्तबद्ध भव्य शांतता रॅली काढून करण्यात आला. या रॅलीमध्ये भिक्खू संघ, पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेले उपासक उपासिका, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. त्यांनी हातात फलक घेऊन महाबोधी महाविहार मुक्तीसाठी घोषणा देत परिसरात जागृती घडवून आणली.
या ठिकाणी वर जावं.
शांतता रॅली दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. 10 दिवस चाललेल्या श्रामनेर शिबिरात धम्म शिक्षण, नैतिकता, शिस्त आणि ध्यान यावर आधारित उपक्रम पार पडलेत. शिबिर आणि धम्म परिषदेला हजारो नागरिकांनी हजेरी लावून बौद्ध तत्वज्ञानाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम संपूर्ण बडनेरा परिसरात चर्चेचा विषय ठरला असून बौद्ध चळवळीला नवसंजीवनी देणारा हा उपक्रम ठरला आहे. धम्मशांती आणि समतेचा संदेश देणारी ही शांतता रॅली आजच्या समाजात खूप गरजेची आहे. बडनेरातून दिलेला हा सामाजिक आणि आध्यात्मिक संदेश निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे.